नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या पण खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपलं मन आणि पैसा दोन्ही कसे अ, काय म्हणतात त्याला, चंचल असतात नाही का? कधी इकडे कधी तिकडे. आज आपल्याबरोबर Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे, मन आणि पैशाची चंचलता. त्यातील विचारांवर आपण आज जरा सखोल चर्चा करूया. काय वाटतं? तर आजच्या चर्चेतून आपल्याला काय मिळवायचंय, म्हणजे लेखाच्या आधारावर मन आणि पैशामध्ये हे जे साम्य सांगितलंय, ही अस्थिरता, ती नक्की कशी आहे हे समजून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दोन्ही शक्तींवर नियंत्रण मिळवणं आपल्या आयुष्यात स्थैर्य आणि आनंद आणण्यासाठी का गरजेचं आहे, कसं करता येईल यावर बोलू.
अगदी अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. लेखाची सुरुवातच मुळी या निरीक्षणाने होते की मन आणि पैसा हे दोन्ही अगदी वाऱ्यासारखे आहेत किंवा पाण्याच्या प्रवाहासारखे म्हणा ना, एका जागी थांबतच नाहीत. तो त्यांचा स्वभावच आहे, अस्थिरता. तर आजच्या चर्चेतून आपण या दोन्ही शक्तींना अ, जरा बारकाईने पाहू आणि लेखात जसं म्हटलंय त्यांना कसा हाताळायचं यावर जरा जास्त लक्ष देऊ. काहीतरी चांगला हाती लागेल नक्कीच.
सुरुवात मनापासून करूया. लेखात म्हटले मन वाऱ्यासारखं अस्थिर आहे. हे तर आपण रोजच पाहतो. कधी एकदम उत्साही, कधी लगेच नाराज, कधी जुन्या आठवणी, कधी भविष्याची चिंता. लेखात असंही म्हटलंय की जर मनाला दिशा नसेल, ध्येय नसेल, तर ते कुठेही भरकटू शकतं. या भरकटण्यामागे काय कारणं सांगितली आहेत लेखात?
हो, बरोबर. लेखात यावर थोडं अम, विश्लेषण आहे. मनाच्या या भरकटण्यामागे अनेक गोष्टी असू शकतात. जसं की स्पष्ट ध्येय नसलं की मन रिकामं राहतं किंवा विचारांमध्ये खूप गोंधळ असतो आणि सतत बाहेरून येणाऱ्या गोष्टींना आपण प्रतिसाद देत राहतो. मन सतत काहीतरी नवीन शोधत असतं आणि विधायक काही मिळालं नाही तर मग ते कुठेही धावतं. आणि इथेच लेखातला एक महत्त्वाचा विचार येतो. मनाला वश करणं किंवा त्यावर नियंत्रण ठेवणं ही एक प्रकारची साधना मांडली आहे. साधना म्हणजे काही पूजा वगैरे नाही, तर सातत्यानं केलेला अभ्यास, प्रयत्न. कारण अनियंत्रित मन, लेखात म्हटल्याप्रमाणे, आपल्याला चुकीच्या विचारांकडे, भावनांच्या गर्तेत आणि मग पर्यायाने चुकीच्या निर्णयांकडे सहज ओढून नेतं. आणि मग त्याचा परिणाम पश्चाताप किंवा मनस्ताप.
अच्छा, म्हणजे मनाला एक योग्य सकारात्मक दिशा देणं महत्वाचं आहे. त्यासाठी काय करायला हवं? काय उपाय सांगितले आहेत?
सांगितले आहेत. एक म्हणजे सतत सकारात्मक, विधायक विचार करण्याची सवय लावणं. नकारात्मक आले तरी त्यांना फार महत्त्व न देता बाजूला ठेवणं. दुसरं, नियमित ध्यानधारणा, मेडिटेशन.
त्याने विचारांवर नियंत्रण येतं, मन शांत होतं. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, चांगली संगत. म्हणजे सकारात्मक, उत्साही लोकांमध्ये राहिल्याने आपल्या मनावरही चांगला परिणाम होतो. त्याला योग्य वळण मिळतं. लेखाचा सूर असा आहे की मनाला घडवावं लागतं, ते आपोआप स्थिर नाही होत.
हम्म मनाची ही चंचलता तर आपण अनुभवतो, पण गंमत म्हणजे लेखात पैशालाही तितकाच चंचल म्हटलंय. हे खरंच अ, काय म्हणतात त्याला, इंटरेस्टिंग आहे. पैसा तर भौतिक वस्तू आहे, तो कसा चंचल आणि तो एका व्यक्तीकडे टिकत का नाही? काय विश्लेषण आहे याचं?
हो ना, हा मुद्दा खरंच विचार करण्यासारखा आहे. पैसा भौतिक जरी असला तरी त्याचं स्वरूप एका ऊर्जेसारखं आहे असं लेख सुचवतो. तो सतत फिरत असतो, प्रवाही असतो, एकाकडून दुसऱ्याकडे, एका कारणाकडून दुसऱ्या कारणाकडे. तो कधीच एका जागी थांबत नाही. आज खूप पैसा असेल आपल्याकडे, पण योग्य व्यवस्थापन नसेल तर तो उद्या नसेलही. आणि उलट आज कमी असला तरी योग्य प्रयत्नांनी तो वाढतो सुद्धा. हीच त्याची चंचलता, त्याचं हे सतत बदलणारे रूप. तो स्वतः चांगला किंवा वाईट नसतो, पण तो ज्याच्या हातात आहे त्याच्या वृत्तीनुसार त्याचे परिणाम दिसतात.
म्हणजे पैसा टिकवायला किंवा वाढवायला काहीतरी वेगळं कसब लागतं. काय म्हटले लेखात याबद्दल?
अगदी. पैसा टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी लेखात विवेकपूर्ण वापर या शब्दावर भर दिलाय. विवेकपूर्ण वापर म्हणजे काय? तर कुठे खर्च करायचा, कुठे नाही याचा विचार करणं. अनावश्यक खर्च टाळणं, दिखाव्यासाठी खर्च न करणं, ज्याला आपण काटकसर म्हणतो.
हम्म.
पण फक्त काटकसर पुरेशी नाही, योग्य ठिकाणी विचारपूर्वक गुंतवणूक करणेही तितकंच महत्त्वाचं. गुंतवणूक म्हणजे फक्त शेअर बाजार किंवा जमीन नाही हां. स्वतःच्या आरोग्यावर, शिक्षणावर, कौशल्य वाढवण्यावर केलेला खर्च ही सुद्धा गुंतवणूकच.
बरोबर.
लेखात एक महत्त्वाचा इशारा पण आहे. जर पैशाचा वापर विचारपूर्वक नाही केला तर तर तो क्षणिक सुख देईल कदाचित, पण शेवटी दुःख, व्यसन किंवा पश्चातापच पदरी पडतो. याला जर मोठ्या चित्रात पाहिलं तर पैसा एक साधन आहे, पण ते वापरणाऱ्यावर आहे की त्याने समृद्धी निर्माण करायची की विनाश ओढून घ्यायचा.
हे खूप महत्वाचं वाटतंय. म्हणजे मन असो किंवा पैसा, दोन्हीवर नियंत्रण आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत. मनासाठी सकारात्मक विचार, ध्यान, तर पैशासाठी नियोजन, बचत. दोन्हीसाठी लेखात जो अभ्यासपूर्वक वापर शब्द वापरलाय तो खरंच कळीचा आहे. म्हणजे दोन्ही गोष्टींकडे सहज न बघता त्यावर विचार करून, अभ्यास करून वागलं पाहिजे.
हो, तुमचं निरीक्षण अगदी अचूक आहे. आणि लेखक पुढे जाऊन काय म्हणतो की या दोन्ही नियंत्रणांचा समन्वय साधणं महत्त्वाचं आहे. जेव्हा मन स्थिर असतं, नियंत्रणात असतं, तेव्हा आपण भावनेच्या भरात वाहत जात नाही. आपण अधिक तर्कसंगत, दूरदृष्टीचे निर्णय घेतो.
बरोबर.
हे निर्णय फक्त आर्थिक बाबतीत नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात उपयोगी ठरतात.
आणि त्याचप्रमाणे जेव्हा पैशाचं व्यवस्थापन योग्य प्रकारे होतं, तेव्हा एक सुरक्षिततेची भावना येते, भविष्याची चिंता कमी होते आणि आपण खऱ्या अर्थाने समृद्धीचा अनुभव घेतो. लेखाचा गाभा काय आहे? तर या दोन्ही आघाड्यांवर, मानसिक आणि आर्थिक, यशस्वी होणं हे म्हणजे केवळ भौतिक संपत्ती मिळवणं नाही, तर ते एक संतुलित, समाधानी आणि खऱ्या अर्थाने आनंदी जीवनाचं लक्षण आहे. दोन्ही एकमेकांना मदत करतात. शांत मन असेल तर आर्थिक निर्णय चांगले होतात.
आणि आर्थिक स्थिरता असेल तर मन शांत राहायला मदत होते.
अगदी.
पण समजा हे नियंत्रण सुटलं तर? मनावरचा ताबा गेला की निर्णय चुकतात हे तर आपण पाहिलं, पण पैशाच्या बाबतीत नियंत्रण सुटलं तर काय होतं? फक्त पैसा वाया जातो की आणखी काही गंभीर परिणाम आहेत?
नाही, लेखात केवळ पैसा वाया जाण्यापलीकडचे धोके सांगितले आहेत. जेव्हा पैशावर नियंत्रण राहत नाही, तेव्हा माणूस सहज उधळपट्टीकडे वळतो. गरज नसलेल्या वस्तू घेणं, इतरांना दाखवण्यासाठी खर्च करणं, क्षणिक सुखासाठी उडवणं.
हम्म.
यातून अनेकदा कर्जाचा बोजा वाढतो आणि त्याहून गंभीर म्हणजे काही वेळा जास्त पैसा किंवा पैशाच्या अभावामुळे येणारा ताण तो व्यक्तीला व्यसनांच्या आहारी पण ढकलू शकतो. मग ते जुगार असो, दारू असो किंवा अजून काही. आणि या सगळ्याचा शेवट काय? तर पश्चाताप, नात्यांमध्ये दुरावा, मानसिक अस्वस्थता. लेखातला इशारा अगदी स्पष्ट आहे. मन आणि पैसा या दोन्ही शक्ती मोठ्या आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं किंवा त्यांना नियंत्रणाबाहेर जाऊ देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं आहे. यामुळे आयुष्यात गोंधळ, अशांती आणि मोठं नुकसान होतं.
बापरे, हे ऐकून खरंच याचं गांभीर्य लक्षात येतंय. पण या उलट जर या दोन्ही गोष्टींचा योग्य वापर केला तर त्याचे फायदे काय? मन स्थिर असेल तर निर्णय क्षमता सुधारते हे ठीक आहे, पण पैशाच्या योग्य वापराचे फायदे फक्त आर्थिक सुरक्षिततेपुरतेच आहेत की त्या पलीकडेही काही आहेत?
नाही नाही, फायदे केवळ आर्थिक सुरक्षिततेपुरते नाहीत. अर्थात आर्थिक स्थैर्य हा एक मोठा आणि महत्त्वाचा फायदा आहेच, यात शंका नाही. त्यामुळे भविष्याची चिंता मिटते, आपण कुटुंबाच्या गरजा पूर्ण करू शकतो, स्वप्न पूर्ण करायला मदत होते.
हो.
पण त्याही पलीकडे पैशाचा योग्य वापर आत्मविश्वास वाढवतो. आपण आपले पैसे जबाबदारीने वापरतोय ही भावनाच खूप समाधान देते. इतकंच नाही तर योग्य मार्गाने कमवलेला आणि वापरलेला पैसा इतरांना मदत करायला, चांगल्या कामासाठी वापरायला मिळतो. त्यातून एक वेगळ्याच प्रकारची पूर्तता, समाधान मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं, लेखात जसं म्हटलंय, जेव्हा मन शांत आणि समाधानी असतं आणि त्याचवेळी आर्थिक चिंता नसते, तेव्हाच माणूस खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेऊ शकतो. ही स्थिती म्हणजे केवळ भौतिक समृद्धी नाही, तर मानसिक शांतता, समाधान आणि एकूण आयुष्यातला समतोल आहे. हाच खरा आणि टिकणारा फायदा आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा, या लेखाचा अर्थ काय घ्यायचा आपण? मुख्य संदेश काय आहे? काय लक्षात ठेवायचं?
मुख्य संदेश अगदी सोपा आहे, पण खूप महत्वाचा. तो असा की मन आणि पैसा ही दोन्ही आपल्या हातातली अत्यंत शक्तिशाली साधनं आहेत. ती नैसर्गिकरित्या चंचल आहेत, अस्थिर आहेत हे खरं.
पण त्यांचं नियंत्रण आपल्या हातात आहे. त्यांना योग्य दिशा देणं, त्यांचा अभ्यासपूर्वक म्हणजे विचारपूर्वक वापर करणं हे आपल्यावर आहे. जर आपण हे करू शकलो तर हीच चंचल साधनं आपल्या आयुष्यात स्थिरता, यश, समाधान आणि खरा आनंद आणू शकतात. ती आपली गुलाम होऊ शकतात, आपण त्यांचे गुलाम होण्याची गरज नाही. लेखाच्या शेवटी एक वाक्य आहे, तेच या सगळ्या चर्चेचा सार आहे असं मला वाटतं.
कोणतं वाक्य?
मनाला वश करा, पैशाला योग्य दिशा द्या आणि जीवनात संतुलन साधा. हे फक्त एक वाक्य नाहीये, तर एका अर्थपूर्ण, समाधानी आणि यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे असं लेखकाला म्हणायचं आहे.
खरंच खूप छान विचार आहेत हे. मन आणि पैसा, ज्यांना आपण अनेकदा अडचणींचं कारण समजतो, त्यांनाच नीट हाताळून आयुष्य कसं चांगलं करता येतं, हा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे आणि आपल्याला काहीतरी करायला उद्युक्त करतो. दोन्हीवर नियंत्रण मिळवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं किती महत्वाचं आहे हे आज पुन्हा एकदा स्पष्ट झालं. विद्यानंद यांच्या लेखातले हे मुद्दे नक्की विचार करण्यासारखे आहेत.
हो, नक्कीच. आणि अ, या चर्चेतून एक प्रश्न मनात येतो ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, की मन आणि पैसा या दोन्हीवर नियंत्रण मिळवायची सुरुवात कुठून करायची? काही क्रम आहे का यात? म्हणजे आधी मन शांत केलं की पैशाचं गणित सोपं होतं, की आधी आर्थिक स्थिरता मिळवली की मन आपोआप शांत होतं, की दोन्हीसाठी एकदमच समांतर प्रयत्न करावे लागतात?
हम्म.
याचं उत्तर कदाचित प्रत्येकासाठी वेगळं असेल, पण या प्रश्नाचा विचार करणं हीच कदाचित नियंत्रणाच्या दिशेने टाकलेली पहिली पायरी असेल.